नमस्कार, जय महाराष्ट्र. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, ठाकरेंना सोडून गेलेल्या शिंदे व आमदारांना भाजपने केलाय गेम. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेऊया. बातमी ते थेट विधानसभा आणि विधान परिषद भवनातून. उद्धव ठाकरेंना सोडणाऱ्या या नेत्यांचा चक्क भाजपनेच गेम केलाय. ठाकरे यांना सोबत घेऊन उद्धव ठाकरे यांची गद्दारी करणाऱ्या या आमदारांचा गेम कशा प्रकारे झाला आहे आणि शिंदेना सुद्धा यातून मोठा धक्का बसलेला आहे. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्या अगोदर चॅनल जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. राज्याच्या राजकारणातून महत्त्वाची बातमी अशी आहे की गेल्या एक ते दीड वर्षामध्ये ठाकरेंना अनेक आमदार सोडून गेले. त्यामध्ये स्वतःच काही अस्तित्व नसताना सुद्धा ठाकरेंनी अनेक मोठ्या जबाबदाऱ्या दिल्या होत्या. मात्र तरीसुद्धा ठाकरेंशी गद्दारी करून शिंदेंनी हातमिळवणी केली. त्यामध्ये विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांना मोठा धक्का भाजपने दिलेला आहे. पर्यायाने शिंदेंना धक्का देण्याच्या तयारीत असलेली भाजपने ठाकरे यांच्या आमदारांना सोबत घेऊन आता विधान परिषद सभापतीपदी राम शिंदे यांची निवड जवळपास निश्चित केलेली आहे. त्यामध्ये नीलम गोऱ्हेंना शिंदे यांची आश्वासन दिलं होतं की विधान परिषदेच्या सभापतीपदी तुमची निवड होईल आणि त्यामुळेच त्यांनी ठाकरे यांना सोडून पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. मात्र स्वतःच काही अस्तित्व नसताना सुद्धा अनेक वेळा विधान परिषद असेल किंवा सभापतीपदी सुद्धा ठाकरेंनीच नीलम गोऱ्हे यांची निवड केली होती. मात्र त्यांच्याशी गद्दारी करून त्या शिंदे गटात आल्या आणि आता त्यांनी भाजपने सुद्धा दगा देत त्यांच्या जागी सभापतीपदी राम शिंदे यांची निवड केल्याने आता त्यांना मोठा धक्का बसलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.